नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. मागील अनेक दिवसांपासून कुठे ना कुठे अपघात झाल्याचे समोर येत आहे. विरार येथील ग्लोबल सिटी परिसरात एका पाण्याच्या टँकरखाली चिरडून एका 5 वर्षीय बालक व त्याच्या परिवारातील एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. शुक्रवार दिनांक 19 एप्रिल रोजी 5 वर्षीय विवान यादव व त्याच्या परिवारातील महिला सदस्य शाळेतून परत घरी जात असताना पाण्याने भरलेला टँकर रिव्हर्स घेत यशवंत ॲव्हेन्यू बिल्डिंगमध्ये जात असताना घरी जात असलेल्या 5 वर्षीय चिमुरडा व तिच्या आजीला टँकरने चिरडले. तात्काळ त्यांना रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. टँकर चालक फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर करें.
प्रत्यक्ष ही घटना मी माझ्या डोळ्यांनी बघितलेली आहे आणि शहारे उभे करणारी घटना होती. या घटनेमध्ये जो टँकर चालक होता त्यांनी न बघता, न विचार करता जी रिव्हर्समध्ये आपली टँकर भरलेला पाण्याचा टँकर जो आहे तो रिव्हर्समध्ये घेतला. तिकडे सोसायटीचा कोण वॉचमॅनही नव्हता आणि नाही त्याच्याबरोबर क्लीनर होता. एवढ्या फास्टमध्ये घेतली की तो चिमुकला जो होता 5 वर्षाचा, जो आपल्या समक्ष नाहीये आणि ती महिला जी त्याच्याबरोबर होती ती आपल्यासोबत नाहीये. आत्ता कळालं की ती वारलेली आहे. तर हे असे घटनांना चाप लावला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आम्ही पोलिसांना वगैरे कॉल करण्याचा प्रयत्न केला पण कोणी उत्तर दिलं नाही. शेवटी मग मी मयुरेश वाघ साहेबांना कॉल केला, त्यांना फोन केला, ते आले इकडे घटनास्थळी आणि ते आल्यानंतर फटाफट या सगळ्या गोष्टीवर कारवाई झाली. त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये त्या महिलेला घेऊन जाण्यात आलं, पण गंभीर तिची परिस्थिती होती, त्यामुळे त्यांचा जीव वाचू शकला नाही आणि तो मुलगा ऑन the spot गेलेला होता. पाचचा जो चाक आहे, डबल चाक असतात टँकरचे जे, ते दोन्ही त्यांच्या अंगावरनं गेलेले. महिलेच्या उजव्या बाजूवरनं छातीवरनं पूर्ण तो चाक गेलेला आणि त्या चिमुकल्याच्या डोक्यावरनं तो चाक गेलेला. हा विचार केला तरी आपल्या डोक्यावर शहारे येतील. त्यांची चुकी नसताना टँकरवर पाठी कोण चाललेलं आहे हेही त्याला माहिती नाही आणि फास्टमध्ये बहुतेक त्याला तो लोड सांभाळला गेला नसेल. मगाशच्या आपल्या इंटरव्ह्यू मध्ये जसं यांनी सांगितलं की त्यांना प्रशिक्षण नसतं आणि त्यांना हे टँकर चालवायला दिले गेले असतात आणि त्याच्यानंतर ते थांबतही नाही, त्याच्यात काय बघतही नाही, तसेच पळून जातात. जशी मी गाडी थांबवली आणि त्याच्याकडे त्या महिलेकडे आणि मुलाकडे जसा गेलो, बघितलं की तो मुलाचा तर जीव गेलेलाच होता. त्या महिलेसाठी मग मी हॉस्पिटलवाल्यांशी आणि पोलीसवाल्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण कोणी उत्तर दिलं नाही. मग मी मयुरेश साहेबांना फोन केला, मयुरेश वाघना. मग ते जसे आले घटनास्थळी त्यांनी ताबडतोब सगळी प्रक्रिया केली आणि त्यांना घेऊन जाण्यात आलं.
तो भेंचोद. छी गांड आता.
बघ ना, कुठून घासा झालाय बघ.
रेड टेप में बोलते भाई.